महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले शासन निर्णय. तर विषय असे बघा, समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्र प्रमुख, आता त्याला नवीन नाव मिळालेलं आहे समूह साधन केंद्र समन्वयक. केंद्र प्रमुख पद भरतीबाबत मार्गदर्शनात्मक सूचना. या ठिकाणी काय सूचना आलेली आहे, काय मार्गदर्शन आहे, या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सदर शासन निर्णयात असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की केवळ पदनामात बदल झाला असल्याने केंद्रप्रमुख पदासाठी निश्चित करण्यात आलेली अर्हता व नेमणुकीची कार्यपद्धती समूह साधन केंद्र समन्वयक या पदात जशास तशी लागू राहील. यामध्ये बघा, आपल्या राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये मिळून या संवर्गातील चार हजार आठशे साठ पदे मंजूर आहेत. बघा, आपल्या महाराष्ट्रात चार हजार आठशे साठ पदे केंद्र प्रमुखाचे चार हजार आठशे साठ पदे मंजूर आहेत. तर बघा, या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख या संवर्गातील पदे संदर्भ क्रमांक सहा येथील अधिसूचनेनुसार पदोन्नती व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गाने म्हणजे फिफ्टी फिफ्टी म्हणजे पन्नास टक्के पदोन्नतीनं म्हणजे सिनियरिटीनुसार आणि पन्नास टक्के विभागीय स्पर्धा परीक्षा घेऊन या प्रमाणात त्या भरायची आहे. या अनुषंगाने सदर पदे भरण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. तर पद भरतीचे प्रमाण कसे आहे या ठिकाणी आपण पाहूया. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख हे पद त्या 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 जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पद आहे. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेत मंजूर असलेल्या एकूण पदापैकी पन्नास टक्के पदे पदोन्नतीसाठी व पन्नास टक्के पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी म्हणजे पन्नास टक्के सिनियरिटीनुसार आणि पन्नास टक्के परीक्षेद्वारे स्पर्धा परीक्षेच्या उपलब्ध होतील. एखाद्या जिल्हा परिषदेत मंजूर पद संख्या विषम असल्यास अधिकचे एक पद पदोन्नतीच्या कोट्यात उपलब्ध होईल. म्हणजे एक पद त्या ठिकाणी म्हणजे सिनियरिटीनुसार त्या ठिकाणी दिला जाईल. आता पद भरतीचे मार्ग या ठिकाणी पदोन्नती कशी होणार आहे ते पाहूया. समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख या पदावर पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक कोण कोण पात्र आहेत तर प्राथमिक प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे सहावी ते आठवीला शिकवणारे म्हणजे सध्याचे विशेष शिक्षक पण त्यामध्ये येतात आणि जुने पदवीधर शिक्षक म्हणजे बीएड झालेले शिक्षक असे दोन निम्न संवर्ग निश्चित करण्यात आले आहेत. पुढे पाहूया या ठिकाणी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसले इतकी अखंड नियमित सेवा अशी अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांमधून ज्येष्ठतेनुसार योग्य व्यक्तीची पदोन्नतीने समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजे केंद्र प्रमुख या पदावर नियुक्ती करायची आहे. प्रशिक्षक पदवीधर शिक्षक म्हणजे जुने पदवीधर शिक्षक म्हणजे बीएड पात्र आणि यामध्ये विषय शिक्षक हे देखील यामध्ये येतात. नंतर बघा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक, बघा पदवीधर या ठिकाणी प्रशिक्षक प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्त झाल्याच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरले जाईल. बघा, म्हणजे प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजेच प्राथमिक शिक्षक म्हणजेच ते कोणते, जे सहावी ते आठवीला शिकणारे शिक्षक म्हणजे विषय शिक्षक किंवा जुने पदवीधर शिक्षक म्हणजे बीएड झालेले या पदावर नियुक्त झाल्याच्या दिनांकापासून म्हणजे त्यांना जे पदवीधर मिळालं किंवा विशेष शिक्षक मिळालं या पदावर नियुक्त झाल्याच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाईल. काही प्रकरणात प्रशिक्षित पदवीधर शिक्षक, बघा काही प्रकरणात प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षे कालावधीची सेवा पूर्ण हो- होण्यापूर्वीच मुख्याध्यापक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाली असल्याची शक्यता आहे. अशा प्रकरणात दोन्ही पदावर केलेल्या सेवेची एकत्रित परिगणना करण्यात यावी. म्हणजे त्याला सहा वर्ष मोजलं जाईल. जरी तो मुख्याध्यापक झाला आणि पदवीधर शिक्षक पण झाला तर असे दोन्हीचे त्याचे सहा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे आणि ते सहा वर्ष त्याला होतच. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे प्राथमिक या पदावर उमेदवाराची शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती झाली असल्यास, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे जर तो सहावी सहावी सातवी आठवीला शिकवण्यासाठी त्याची नियुक्ती झाली असेल आणि तो शिक्षण सेवक असेल आणि त्याला जर सहा वर्ष होत असेल
तो देखील पदोन्नतीसाठी पात्र ठरणार आहे.
सध्या स्थितीत पदोन्नती सामाजिक आरक्षण लागू नाही, बरोबर आहे, म्हणजे सामाजिक आरक्षण लागू नाही. सिनियरिटीनुसार त्याची सिनियरिटीनुसार त्याची त्या ठिकाणी केंद्रप्रमुख पदासाठी भरती होईल. तथापि संदर्भ क्रमांक चार व पाच येथील तरतुदीनुसार दिव्यांगासाठी समांतर आरक्षण लागू आहे. मग या ठिकाणी दिव्यांगासाठी दिव्यांग शिक्षक बांधवासाठी देखील आरक्षण लागू आहे. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी पदोन्नतीच्या कोट्यातील, बघा पदोन्नतीच्या म्हणजे सिनियरिटीनुसार जे पन्नास टक्के मधून होणार आहेत पदे ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात पन्नास टक्के पदे ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. आता किती टक्के, तर चार टक्के त्यांना आरक्षण लागू केलेलं आहे. कोणाला? दिव्यांग शिक्षकासाठी पदोन्नतीमध्ये. पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त असलेल्या पदापैकी चार टक्के पदे दिव्यांगासाठी आरक्षित करण्यात यावीत. समूह साधन केंद्र समोर आहेत म्हणजे केंद्रप्रमुख या पदावरील नियुक्तीसाठी संदर्भ क्रमांक संदर्भ क्रमांक आठ मध्ये दिव्यांगाचे विशिष्ट प्रवर्ग सुनिश्चित करण्यात आले आहेत. ही बाब विचारात घेऊन आरक्षण निश्चित करण्यात यावी. बघा सिनियरिटीनुसार ज्यावेळेस सिनियरिटीनुसार पन्नास टक्के केंद्रप्रमुखाची भरती होईल त्यामध्ये चार टक्के दिव्यांग शिक्षकांना त्यात चार टक्के सवलत मिळालेली आहे, म्हणजे चार टक्के आरक्षण त्यांना मिळाले आहे. दिव्यांग आरक्षणाच्या संदर्भात संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णयातील तरतुदीचे काटेकोर अंमलबजावणी होईल याची दक्षता घेण्यात येईल. या ठिकाणी पुढे पाहूया. दिव्यांग व्यक्तीचे प्रमाणपत्राबाबत संदर्भ क्रमांक येथील शासन निर्णयातील तरतुदीनुसार कार्यवाही करावी. पदोन्नतीबाबतच्या ज्या संवर ज्या सर्वसाधारण तरतुदी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयात नमूद आहेत त्या सद्यस्थितीत लागू राहतील. म्हणजे जे काय अगोदरचे केंद्र प्रमुखाचे जे शासन निर्णय निघाले होते ते सर्व शासन निर्णय संदर्भ क्रमांक आहे बघा वरती, ते सर्व त्यांना लागू राहील.
तर बघा, मर्यादित विभागीय स्पर्धा स्पर्धा परीक्षा समूह साधन केंद्र समोर म्हणजे केंद्रप्रमुख या पदावर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक. आता आता बघा, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी कोण पात्र आहेत? तर बघा, प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे सहावी ते आठवीला शिकवणारे शिक्षक, म्हणजे ते पदवीधर शिक्षक म्हणजे प्राथमिक जिल्हा परिषदचे शिक्षक, म्हणजे सहावी ते आठवीला शिक शिकवणारे विशेष शिक्षक आणि सहावी त्याला सहावी ते आठवीला शिकवणारे जे जुने पदवीधर शिक्षक आहेत, बीएड झालेले, ते यामध्ये येतात. व प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक, आता या ठिकाणी प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक म्हणजेच एक ते पाचला शिकवणारे शिक्षक, हे दोन्ही शिक्षक या संवर्गातील उमेदवार उमेदवार पात्र आहेत, म्हणजे परीक्षेला या ठिकाणी ते पात्र आहेत. तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्तीसाठीची आवश्यकता अर्हता धारण केली असली पाहिजे. बघा, या ठिकाणी असे म्हटलेले आहे, तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक म्हणजेच कुणी ते एक ते पाचला शिकणाऱ्या शिक्षकांनी या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजे बीएड असणे किंवा पदवीधर असणे, बीएड असणे किंवा B A, B Ed, B S C हे म्हणजे एक ते पाचचे शिक्षक पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. मात्र त्यांनी बीएड असणं आवश्यक आहे. मात्र त्यांनी बी ए, बी एस सी म्हणजे आपली डिग्री कंप्लीट करणं आवश्यक आहे. उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवारांनी त्या त्या पदावर किमान सहा वर्षे कालावधीची सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यासाठी शिक्षण सेवक पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात यावी आणि शिक्षण सेवक पदावरची देखील या ठिकाणी सेवा ग्राह्य धरण्यात यावी. बघा, अगोदर जुन्या परिपत्रकामध्ये एक ते पाचचे शिक्षक समाविष्ट नव्हते, शिक्षण सेवक त्यामध्ये समाविष्ट नव्हते. आता या ठिकाणी शिक्षण सेवक पण आलेले आहेत, एक ते पाचचे शिकवणारे शिक्षक पण यामध्ये आलेले आहेत, परीक्षा देण्यासाठी ते पात्र ठरलेले आहेत. पदभरती वर्षी वर्षाच्या एक जानेवारी रोजी पदभरती वर्षाच्या एक जानेवारी रोजी सहा वर्षे कालावधीची सेवा पूर्ण होणे आवश्यक राहील. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा ही एक प्रकारची पदोन्नती असल्याने यात सामाजिक आरक्षण लागू राहणार नाही. बघा, यामध्ये देखील सामाजिक आरक्षण राहणार नाही. मेरिट लिस्टनुसार मेरिट लिस्ट लागणार आहे, त्यानुसार ते भरती होणार आहेत. परीक्षा संपल्यानंतर मेरिट लिस्ट लागणार आहे, म्हणजे या देखील सामाजिक आरक्षण लागू राहणार नाही. तथापि दिव्यांगाचे समांतर आरक्षण लागू असल्याने वर नमूद केल्याप्रमाणे या या संदर्भात कार्यवाही करण्यात यावी. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील पन्नास टक्के पदे ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयातील विहित का विहित करण्यात आलेला अभ्यासक्रम सदर परीक्षेसाठी लागू राहील. आता बघा, ज्या सन दोन हजार तेवीस मध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता आगामी परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे बघा, सन दोन हजार तेवीस मध्ये ज्यावेळेस ती ऍड निघाली होती केंद्रप्रमुख परीक्षेची, तर त्यावेळेस ज्या ज्या शिक्षक बांधवांनी फॉर्म भरला आहे त्याला परत फॉर्म भरायची आवश्यकता नाही. त्यामध्ये जे विशेष शिक्षक होते त्यांनी देखील फॉर्म भरलेला आहे, मी देखील फॉर्म भरलेला आहे, आता परत फॉर्म भरायची आवश्यकता नाही. यांनी काय करायचं, फक्त या उमेदवारासाठीचे वय, अर्हता इत्यादी बाबतीत स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित म्हणजे परत आपल्याला रिन्यू करावं लागेल, त्या ठिकाणी नोंदी सुधारित करण्यासाठी सोय उपलब्ध करून देण्यात येईल. सर्व जिल्हा परिषदांनी त्यांच्या आस्थापनेवरील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील रिक्त पदांची संख्या, दिव्यांग आरक्षणाच्या तपशिलासह शिक्षण संचालक प्राथमिक यांना शासन निर्णयाच्या दिनांकापासून म्हणजे या एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस ला हा शासन निर्णय निघाला आहे, त्या दिनांकापासून आठ दिवसात कळवावी. ही सर्व माहिती आता वरती कळवावी लागणार. प्राप्त झालेल्या जिल्हा नियम माहिती शिक्षण संचालक म्हणजे प्राथमिक यांनी त्यानंतर चार दिवसात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवावी. त्या अनुषंगाने आवश्यक ती घोषणा अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तात्काळ निर्गमित करावी. त्याप्रमाणे शक्य तितक्या लवकर परीक्षेचे आयोजन करावे. बघा या ठिकाणी असंही म्हटलेलं आहे, शक्य तितक्या लवकर आता परीक्षेचे आयोजन करावे, म्हणजे परीक्षा आता होणारच आहे, शंभर टक्के केंद्रप्रमुख केंद्रप्रमुख परीक्षेची भरती आता होणार आहे. परीक्षा कशा प्रकारे घ्यावी याबाबतचा निर्णय शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घ्यावा. राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पदासाठी राज्य स्तरावर एकत्र मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा घेण्यात येणार असली तरी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेच्या सेवेत आहे त्याच जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवर समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदासाठी दावा करू शकेल. म्हणजे तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहात तिथंच तुम्ही केंद्रप्रमुखसाठी दावा करू शकता. त्या उमेदवारास स्वतःच्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवर पदाची नियुक्तीसाठी उपलब्ध असतील. त्यामुळे जिल्हा निहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी बघा, त्यामुळे जिल्हा निहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी लागेल व निवड यादी जाहीर केली जाईल, या ठिकाणी शासनाने सांगितलेलं आहे. अशा प्रकारे आता केंद्रप्रमुख भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.